येवल्यात महावितरणच्या तुटलेल्या तारेचा स्पर्श झाल्याने तीन गायींचा मृत्यू येवला शहरातील पारेगाव रोडवर असलेल्या हॉस्पिटल पाठीमागे महावितरणच्या पोलवरील तुटलेल्या तारांचा स्पर्श झाल्याने तीन मुक्या जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून गोरक्षकांनी देखील संताप व्यक्त केला आहे महावितरण शहरातील तारांचे ऑडिट करून ज्या ठिकाणी लोम काढलेल्या व तुटलेल्या तारा असतील त्याची दुरुस्ती करावी व पुढील अनर्थ टाळावा अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत प्रतिनिधी सचिन वखारे येवला आज पारेगाव रोड इथे एकदम दुःखद अशी घटना झाली तीन मुख्या जनावरांचा जीव गेला एम एस बीच्या या गलत कारभारामुळं गलत म्हणजे त्यांचं काय झालेलं आहे सगळ्या कॉलनी भागातल्या तारा आहे सार लोंबकळलेल्या आणि जागजागी जॉईन आहे तरी मी विनंती करतो एम एस एसीबीला की त्यांनी राहिलेले जॉईन सगळे तपासून घ्यावे जिथं नवीन टाकण्याची गरज आहे तिथं टाकावे व पुढील जाणारे जीव वाचवावे जय गोमाता आज दुःखद घटना घडलेली आपल्या येवला तालुक्यातील येवला शहरात तर तिथं ती तीन गायींचा आहे ना महावितरणाचा घोळ कारभार व ज्यात खाली लोंबलेला तारा आहे त्याच्यामुळं तीन गाईंचा आहे ना मृत्यू मृत्यू झालेला आहे शॉट लागून तर महावितरणाने याची दखल घ्यावी व तिथं काही मुलं ॲकॅडमीची मुलं प्रॅक्टिस बी करतात तर उद्या मोठी घटना होण्याच्या पहिले यांनी दखल घेतली पाहिजे ही गोरक्षकाकडून कळकळीची विनंती जय श्रीराम जय गोमाता